Ram Ram. Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण हरतालिका पूजन, गौरी गणपती पूजनासाठी शास्त्रोक्त पद्धतीने पंचामृत कसे तयार करावे ते पाहणार आहोत. पंचामृत म्हणजे पाच वस्तूंच्या योगाने तयार झालेले पंचामृत. देवपूजेमध्ये पंचामृताला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. देवपूजेमध्ये पंचामृत स्नानाने देव प्रसन्न होतात. तर पंचामृतासाठी नेहमी चांदीचं भांडं घ्यावं. शक्यतो फुलपात्र घेतलं तर अतिउत्तम. तुमच्याकडे चांदीचं फुलपात्र नसणार तर तुम्ही स्टीलचं फुलपात्र घेतलं तरी चालेल. बऱ्याच जागेवरती पंचामृत काचेच्या बोलमध्ये देखील करतात. पंचामृतासाठी आपल्याला घ्यायचं आहे एक चमचा मध. मधाच्या दुपटीने म्हणजे दोन चमचे यामध्ये घालायचं आहे तूप. तुपाच्या दुपटीने म्हणजेच यामध्ये आपल्याला चार चमचे साखर घालायची आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे, हे कमी जास्त नाही करावे. आता ज्या प्रमाणात आपण साखर घेतलेली आहे त्याच्या दुपटीने यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. तर दही आपल्याला आठ चमचे घालायचं आहे. याच प्रकारे दह्याच्या दुपटीने घालावयाचं आहे दूध. तर दूध आपल्याला सोळा चमचे घालायचं आहे. फुलपात्र मला छोटं पडलं त्यामुळे मी ह्या फुलपात्रात केलं होतं. हे फुलपात्र किंचित मोठं आहे, आपण चमचा लहान घ्यावा, नाहीतर पंचामृत खूप जास्त बनतं. व्यवस्थित आपण पंचामृत मिक्स करून घेऊ. पंचामृत तयार करून बऱ्याच वेळ ठेवू नये. पंचामृतामध्ये तूप आणि मधाचे प्रमाण सारखे नसावे, थोडे कमी जास्त असावे. आयुर्वेदानुसार तूप आणि मध जर समप्रमाणात खाल्ले तर ते आरोग्यासाठी अपायकारक ठरू शकतात. तर पंचामृत फक्त देवपूजेसाठीच नाही, पंचामृत पिण्याने आपल्या आरोग्याला अनेक फायदे मिळतात. तुम्ही सुद्धा या प्रकारे शास्त्रोक्त पद्धतीने पंचामृत नक्की करून बघा. आवडल्यास एक लाईक तो बनता है. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.